श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे आपल्याला भरलं दोडकं बनवून भरल्या दोडक्याची recipe पाहून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं खूप चमचमीत त्याचं रसीलं दोडकं होतं, मस्तपैकी ही भाजी तयार होते अशा पद्धतीनं, एकदम सोप्या पद्धतीने आहे. चला तर ताई तुम्ही नक्की करून पहा. तर तुम्हाला video मी लगेच दाखवणार आहे. चला वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथं भरलं दोडकं करण्यासाठी इथं मी दोडके साल काढून स्वच्छ धुवून असे कट करून घेतले. जसं वांग्याला आपण काप करतो ना तशा पद्धतीनं असे चार काप करून घेतले आहेत. आणि छोटे छोटे मस्त दोडके होते माझ्याकडे, कोवळे छान. याच्या आधी मी दोन recipe अपलोड केले आहेत. हे थोडीशी वेगळी आणि झटपट होणारी आहे. हे मी असं साल काढून कट करून घेतले आहे, पाहू शकता इथं छान माझ्याकडे कोवळी कोवळी आणि ताजी ताजी दोडके होते. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. चला तर मग आपण recipe सगळी पाहून घेऊया. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे माझ्याकडे. आता ह्या प्लेटमध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. रेग्युलरचा जो भाजून ठेवतो ना आपण तो कूट आहे. छोटा चमचा हळद पावडर टाकूया, चवीप्रमाणे लाल तिखट, एक चमचाभर काळा मसाला चवीनुसार, घरगुती मसाला आहे हा. मसाल्याचे पण video मी अपलोड केलेला आहे. खूप छान मसाला होता आमच्या इथला, खूप सुंदर लागतो ताई, तुम्ही एकदा नक्की करून पाहता मसाला. खूप सुंदर अशी चव येते काळ्या आमटीला वगैरे सगळ्या मसाल्याच्या भाज्याला खूप छान लागते. आता इथे मी एक चमचा काळा मसाला टाकलाय, एक चमचा गरम मसाला कुठलाही चालतो, एक चमचा धने पावडर, छोटा चमचा जिरे पावडर, भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर. थोडंसं वलसर करण्यासाठी एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं वरती, थोडंसं तेल टाकूया. आता हे सगळं मसाला हाताने एकत्र करून एक जीव करून घेऊया. मसाला छान एक जीव करून घेतलेला आहे बघा, वलसर झालेला आहे थोडंसं तेल टाकल्यामुळं. आता हे दोडक्यामध्ये भरून घेऊया. हे बघा अशा पद्धतीनं मसाला भरून घ्यायचा आहे. तर दुसरे दोडकं मी अशा पद्धतीनं वांग्यासारखं भरून घेतलेलं आहे बघा. आता अशा पद्धतीनं सगळे दोडके आपल्याला भरून घ्यायचे आहेत मसाला. पाहू शकता इथं मी दोडकी सगळे छान भरून घेतलेली आहेत. आता दोडक्याच्या भाजीला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर इथे एक मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला मोठी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. इथं मी तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम होऊ द्या. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा. नंतर कुटून घेतलेला लसण टाकायचा आहे. चार हिरवी मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे.
कढीपत्ता टाकून घेऊया. राहिलेलं वाटण टाकून घ्यायचं, ते आपण जे शेंगदाण्याचं केलं होतं ना मसाला तो टाकून घ्यायचा आहे. एक चमचा चिंचेचा कोळ टाकायचा आहे. थोडीशी चिंच भिजत घातली होती त्याच्यामधला एकच चमचा टाकायचं, अगदी चवीपुरतं. चिमूटभर साखर टाकायची. आता भरली दोडकी टाकून घ्यायची, मिक्स करून घेऊया. एक ग्लास कोमट पाणी टाकून घ्यायचं. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने दोडक्याची रस्सा भाजी, भरलं दोडकं आणि थोडासा रस्सा. मीठ टाकायचं विसरलं होतं माझं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आधी आपण भरल्या मसाल्यामध्ये टाकलं होतं, आणखीन थोडंसं लागतं म्हणून टाकणार आहे तुम्ही. थोडं मिक्स करून घेऊया मीठ टाकल्यानंतर. आणि झाकण ठेवून आता मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनटं ही भाजी मी छान शिजवून घेतलेली आहे. एक दोन वेळेस मी चमच्यानं असं हलवत राहिलं होतं, लक्ष दिलं होतं. हे बघा इथं छान हाताने तुम्ही चेक करू शकता, भाजी शिजलेली तेव्हाच कळते. थोडे जाडसर असतील दोडके तर थोडा वेळ लागतो. आता ही दोडक्याची भा भाजी छान तयार आहे, रसरशीत अशी भरलं दोडकं आहे इथे तयार आहे, पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. दोन्ही व भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत पण खाऊ शकता. हे आपलं भरलं दोडकं इथं छानपैकी तयार आहे. मस्तपैकी हा video तुम्ही पहा आणि करून करून नक्की पहा, खूप सुंदर भाजी लागते. कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. धन्यवाद.